हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे दुसरी माळ. तर नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी नवरात्री. आणि आज मी तुम्हाला आपली देवी अंबाबाईची ओटी कशी भरायची, भरलीच पाहिजे का, का भरावी, कधी भरावी आणि या ओटीमध्ये कोणकोणतं सामान असावं, तर त्याबद्दल सगळी माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा.
ओटी भरणं हा भारतीय संस्कृतीतला एक महत्त्वाचा संस्कार आहे. कधी पण आपल्या घरी कोणीही जेव्हा एखादी सुवासीन येते तर आपण तिला निघताना हळदी कुंकू हे लावतच असतो, कधी कधी ओटी भरत असतो. तर हे आपले संस्कार आहेत. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचं हे एक प्रतिकात्मक स्वरूप आहे. एवढंच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालं तिच्या प्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगल प्रसंगी खणा नारळानं देवीची ओटी भरली जाते. तर देवीची ओटी कधी भरायची? तर देवीची ओटी तुम्ही पहिल्या माळेपासनं तर नवमीपर्यंत कधीही कोणत्याही माळेला तुम्ही देवीची ओटी भरू शकतात. काही जण दररोज ही देवीची ओटी भरत असतात 9 दिवस. तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सुद्धा भरू शकतात. तर शक्यतो अष्टमी नवमीला नक्की तुम्ही देवीची ओटी भरू शकता. त्यानंतर देवीची ओटी कोणी भरायची? तर देवीची ओटी सगळ्या सुवासिनींनी भरायची असते. तर सगळ्यांनी देवीची ओटी ही भरा. फक्त प्रेग्नेंट ज्या कोणी असतील, पहिला महिना असो किंवा आठवा, सातवा, नववा कोणताही महिना असो तरीही तुम्ही देवीची ओटी भरायची नाही. तर देवीला आपण जी कोणती साडी अर्पण करणार असू तर ती शक्यतो काठपदराचीच असायला पाहिजे. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने आपण अर्पण करायचा आहे. तर देवीला सहावारीऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्याचं एक शास्त्रीय कारण आहे की देवीच्या 9 रूपांची पूजा असते ही. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्म, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचं प्रतीक मानले जाते. देवीला जी कोणती आपण साडी अर्पण करणार आहोत तर ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये देवतेकडनं येणाऱ्या ज्या सात्विक लहरी असतात तर त्या ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. तर शक्यतो साडीचा रंग हा काळा नसावा, याऐवजी तुम्ही लाल, पिवळा, हिरवा, जांभळा, केशरी कोणताही रंग निवडू शकता. फक्त काळा आपल्याला साडी ही अर्पण करायची नाहीये.
एका ताटामध्ये साडी घ्यायची, तिच्यावर जो काही खण म्हणजे आपला जो काही ब्लाऊज पीस असेल तर तो घ्यायचा आहे, ज्याचा रंग देखील शुभच असला पाहिजे, लाल, सोनेरी किंवा कोणताही कलर, फक्त काळा घ्यायचा नाहीये. तसंच त्यानंतर त्याच्यावर पाण्याने भरलेलं नारळ, जे काही नारळामध्ये पाणी असायलाच पाहिजे, तर नारळ जो काय आहे तो पाण्याने भरलेला असावा. त्यानंतर त्यावर अखंड सुपारीही ठेवायची आहे किंवा अखंड खोबऱ्याची वाटी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. हळदी कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, खडीसाखर हे देखील आपण ठेवू शकतो. तर आता मी इथे आधी साडी घेतली, त्याच्यावर जे काही खण आहे तो घेतला, त्यावर तांदूळ घेतलेला आहे, जे काही श्रीफळ आहे पाणी असलेलं श्रीफळ घेतलं, त्यावर एक छान अशी वेणी, गजरा, तर तुम्ही काहीही घेऊ शकता. त्यानंतर आपल्या स्व इच्छेने आपल्याला ज्या कोणत्या वस्तू द्यायच्या आहे तर मनापासनं द्यायच्या आहे. तिने केलं म्हणून मला करायचं आहे, मला ओटी भरायची आहे म्हणून नाही, तर तुमच्या मनापासून इच्छा निर्माण झाली पाहिजे की नाही मला सुद्धा देवीची ओटी भरायची आहे, तर तेव्हाच तुम्ही देवीची ओटी भरा. जे काही नारळ आहे तर नारळाची शेंडी ही देवीकडेच असायला पाहिजे, देवीच्या दिशेनेच नारळाची शेंडी ही ठेवा. आणि जी काही आपण ओटी भरणार आहे तर त्याच्यात पानाचा विडा आपल्याला ठेवायचा आहे. ती पानाचा विडा ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. याला तांबूळ असं म्हणतात. यात सुपारी आणि तंबाखू नसावी. ओटीमध्ये ज्या काही आपल्या सगळ्या ज्या काही शृंगाराच्या वस्तू असतात त्या सगळ्या आपल्याला ठेवायच्या आहे. ज्या तुम्हाला शक्य होतील त्या तरी ठेवा. सिंदूर असलं पाहिजे, टिकलीचं पॉकेट पाहिजे, हळदी कुंकू असावं, त्यानंतर बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी या गोष्टी तर प्रामुख्याने या असायलाच पाहिजे. आणि नंतर तुमची स्वइच्छा, तुम्हाला कोणकोणतं सामान हे ठेवायचं आहे तर तुम्ही इथं बघू शकता मी कोणकोणतं सामान ठेवलं आहे. आणि हो, दक्षिणा आपल्याला स्वइच्छेनेही ठेवायचीच आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं कोणकोणतं सामान घेतलेलं आहे. नंतर हे जे काही ताटातल्या सर्व वस्तू आहे, जी काही ओटी आहे तर ती आपल्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने आपल्याला देवीसमोर उभं राहायचं आहे आणि देवी मातेला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे देवी माते, ही माझी काही साधी भोळी ओटी आहे तर तिचा स्वीकार कर आणि या नवरात्रीमध्ये माझ्या हातून जर काही चुका झाल्या असेल तर मला माफ कर अंबाबाई. तर अशी माफी सुद्धा आपल्याला मागायची आहे. त्यानंतर ही ओटी तुम्ही मंदिरात भरू शकता किंवा घरी आपल्या जो काही घट बसवलेला आहे, देवीचा टाक असो, फोटो असो, त्याच्यासमोर सुद्धा आपण भरू शकतो. देवीला फक्त स्पर्श थोडासा करायचा आहे आणि देवीसमोर ती रात्रभर ठेवायची आहे, दुसऱ्या दिवशी उचलायची. देवीच्या ओटीतील जे काही तांदूळ आहे तर ते आपल्याला आपल्या पदरामध्ये घ्यायचे आहे थोडेसे आणि ते आपल्या धान्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहे.
त्यानंतर जे काही आपण मंदिरात जर ओटी वाहिली तर तेथे ते सगळे गुरुजी वाहून घेतात आणि आपल्या ताटामध्ये ते कधी वेणी देतात, नारळ देतात. वेणी दिली तर एक दिवस मंदिरात ठेवा किंवा स्वतः लावा. त्यानंतर जर नारळ असेल तर आपण घरातल्यांनीच त्याचा प्रसाद म्हणून खायचा आहे. तर घरामध्ये वाहिलेल्या देवीच्या ओटीचं काय करायचं, तर ती ओटी जेव्हा कधी तुम्ही मूळस्थानी आपल्या कुलदेवीला जाल तर तेव्हा ती देवीला अर्पण करा. एखाद्या सुवासिनीला द्या किंवा तुम्ही स्वतःही वापरू शकता. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींनी या नवरात्रीमध्ये अष्टमीला आपल्या कुलदेवीची अंबाबाईची ओटी ही भरायचीच आहे. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.